नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रश्न पहिला, रिक्त स्थानों की पूर्ति करो. 4 गुणांसाठी. 1, हवा हूँ हवा मैं बसंती हवा हूँ. 2, एक गांव में ऋत्विक नाम का लड़का रहता था. 3, गांव के पास पुस्तक मेला लगा था. 4, जब तुम मेरी परीक्षा में उत्तीर्ण हो जाओगे. या पद्धतीने आपण चारही गाळलेल्या जागांची उत्तरं लिहिली की आपल्याला 4 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, एक वाक्य में प्रश्नों के उत्तर लिखो. 1, तुम कौन हो, यह प्रश्न ऋत्विक ने किससे पूछा? जवाब, तुम कौन हो यह प्रश्न ऋत्विक ने परी से पूछा. 2, ऋत्विक क्या खरीदना चाहता था? ऋत्विक पुस्तक खरीदना चाहता था. पोटली का रंग कैसा था? पोटली का रंग लाल था. या पद्धतीने तिन्ही एका वाक्याचे उत्तर आपण कंप्लीट करायचे आहेत आणि मार्क्स मिळवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा व विरुद्धार्थी शब्द लिखो. 3 गुणांसाठी. 1, सुबह शाम, अवमान मान, ज्यादा कम. या पद्धतीने आपण विरुद्धार्थी शब्द पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर ब भाग बघा, लिंग पहचानो. किसान पुल्लिंग, नदी स्त्रीलिंग, हवा स्त्रीलिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न, किसने किससे कहा? 2 मार्कांसाठी. 1, तुम यहाँ उदास क्यों बैठे हो? परी ने ऋत्विक से कहा.
त्यानंतर पुढचं, और कोई पहचान बताओ, ऋत्विक ने राहगीर से कहा. प्रश्न तीसरा, निम्नलिखित मुहावरों को अपने वाक्यों में प्रयोग करो. 5 अंकों के लिए 1, जान पर खेलना, प्राणों की परवाह न करना. इसका वाक्य है, जोकर अपनी जान पर खेलकर कलाबाजियां दिखाता है. दूसरा, ठहाका लगाना, जोर से हंसना. जोकर झूठ मूठ का ठहाका लगाकर लोगों को हंसाता है. 3, फूला न समाना, अत्यधिक खुश होना. जोकर को धन्यवाद कहने पर वह फूला नहीं समाया. 4, दंग रह जाना, आश्चर्यचकित होना. एक बच्चे को अपनी नकल करते देखकर जोकर दंग रह गया. 5, आंखें दिखाना, गुस्सा होना. वाक्य, जोकर शोर मचाने वाले बच्चों को आंखें दिखा रहा था. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची हिंदी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.